महाराष्ट्रामध्ये सेमी कंडक्टरचे 4 मोठे प्रोजेक्ट येऊ घातलेत. महायुती सरकारनं 1.17 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला परवानगी दिली आहे. यातून जवळपास 30,000 नोकऱ्या निर्माण होतील. पण हे सेमी कंडक्टर म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? तर उत्तर सोपं आहे. तुमच्या हातात जो मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, स्मार्ट वॉच, घरातला टीव्ही, इतकंच काय तर नव्यानं आलेल्या इलेक्ट्रिक कार असो, या सर्वांसाठी लागणारा महत्वाचा घटक म्हणजे सेमी कंडक्टर चिप. या सेमी कंडक्टर चिपमुळे ऊर्जेची बचत होते, उपकरणांचा वेग प्रचंड वाढतो, उपकरणं स्मार्ट होतात, त्यामुळे तुमचा माझा वेळ आणि पैशांचीही बचत होते. मात्र सेमी कंडक्टर चिपची निर्मिती ही प्रचंड गुंतागुंतीची आहे. त्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ आवश्यक आहे. महाराष्ट्र नेहमीच अशा प्रकल्पांची पहिली पसंत राहिलेला आहे. महायुतीच्या प्रयत्नांमुळे जगातील प्रमुख सेमीकंडक्टर उत्पादक कंपन्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होतीये.